हम्म, या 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 बाई भाऊ या, लय उशीर लावला ना. हा पुऱ्या कार्यक्रम होऊन गेला हळदीचा, बांगड्या गिंगड्या सर्वच. हा लय उशीर लावला तुम्ही येवाले तर बा. हं? लवकर येते म्हटलं होतं मी तुम्हाला लवकर या म्हणून, आता तर आपलं उशीरच लावला तुम्ही तरी बी. तसं नाही बाई, आम्ही लवकरच येणार होतो, पण आता यायचं हे वावराची सेटिंग लावणं हे करणं, अजून आमचे गाई ढोरं बैल ते बी दुसऱ्याला सांगून दिलं, ते ते सगळं पाहून या लागते ना, सगळं झालं तर मग आलो बा. आता आता काय करायचं आता, उद्या आहेच ना लग्न मग. हा
ते कसं आहे बाई, आपल्या कास्तकाराला कुठं येणं जाणंही मोठं महाग पडते माझ्या इथं. आता कुठं गेलं म्हटलं आता घरचं काय घरचं घरचा ऋण होते, डो ढोरा वस्त्राचा, आपल्या वावराचा, वावरात कोण पाहिजे म्हणून आपलं कालपासून हिंडत होतो, कोण एक माणूस भेटला पाहिजे म्हणून तो त्याच्यासाठी टाइम झाला बुवा.
हो ते तर आहे म्हणा, आम्ही समजतो, आम्ही बी कास्तकारच आहोत. तर या या या, मग मी काय दाठ्यावरच तुम्हाला बाहेरच गोष्टी सांगून राहिले. या अंदर या, अंदर या. बिंदू पाय धुवाले पाणी आणव, तर आई बाबा आले. मग कसं तर शांताबाई दिल्या ना पत्रिका, मोठ्या आईच्या घरी बी तर नेऊन दिलं घात लडकीले, मोठ्या आईच्या घरी, मग तिथून शांतुल्या दादाच्या घरी तिथेही दिल्या पत्रिका. सगळ्याला सगळ्याला एकही घर सोडलं नाही, सगळ्याला दिल्या पत्रिका. तर काय म्हणे मग माई येईन म्हणे, येईन तर म्हणे. तुला नाही फोन केला का मोठ्या आईनं, तू कधी चालली काय असं म्हणून? मला पत्रिका दिले तर यायले हेच गेले होते पत्रिका देवाले, तर येईन असं म्हणत होते म्हणे. तर होऊ शकतं कदाचित डायरेक्ट तिकडे लग्नावरच येईन. बिंदू बिंदू गोष्टी गोष्टीचा मांडू राहीन आता यायचा, गोष्टी मग करजो. तू आई बाबा आले, हात पाय धुवाले पाणी दे, पाय धुवाले पाणी दे त्याले, मग गोष्टी करत राहायचा. पाय आले मावशी मावसा. हो आले आले का आई बाबा दोघंच आले काय? हो दोघंच, नाही तर किती येईन, किती जण येईन तर आले दोघंच आले. ते पाय धुवाले पाणी दे, बाहेर उभे आहे ते, चल पटकन पाय धुवाले पाणी दे, नंतर घेऊन ये. हो आता देतो आता बाई, आता देतो पाणी ते हात पाय धुवाले. चला हो बाई तुम्ही बी जेवण खाऊन करून घ्या आणि पटकन झोपून जा, मग उद्या सकाळी लवकर उठ जा. हं? लवकर उठ उठून पटापट आपल्या तयाऱ्या करून आपलं मोकळं राहायचं. हो ना, आम्ही आमचं काही टेन्शन नाही, आम्ही बाद उठतो आणि तयाऱ्या करतो.
अरे अरे बाई, ते हळद गिळद मला नको लावू बा.
ना भाऊ कसा करतो तू बी, लावू दे जरासा. मला नको लावू, मला नको लावू, तुला नाही लावून तो कोणाला लावू मी?
तो लावणं त्याला लावणं रे बा, त्या नानाले लावणं कुठं गेला तो, त्याला लावणं त्याला सोडून दिली ना माच मांग लागली का बाई?
थांब ना गा भाऊ, त्याले तर लावतोच, तुला लावू दे ना पहिले. थांब ना, नवरीचा बाप हो ना तू, आता पिवळा दिसला पाहिजे ना तू बी.
बरं सोडा बरं ते आता बंद करा, ते झालं असं हैद फैद लावून आता पट्ट पट्ट जेवण करा आणि पट्ट पट्ट झोपा.
हो ना, तेच तर मी इले किती वेळची म्हणून राहिली यायले. हा काही जणी इथं गोष्टी करून राहिल्या, हे होयदच खेळून राहिली ते. हा कधी त्या नानाले लावते, मले लावते. आता तू तुम्ही नाही भेटले आतापर्यंत, आता तुम्ही आले अंदर तर तुम्हाला भेटले लावाले. मी इले म्हणून राहिली स्वयंपाक झालेला आहे, पटपट जेवण करा आणि मैदा लावायचा काय करायचा करून घ्या आणि पटकन झोपून जा, उद्या सकाळी उठाले बरं होईन म्हटलं, ऐकतच नाही.
थांब ना हो बाई तू बी, बाई बी तशीच नाही, भाऊ बी तसाच. कोणतं कोणतं घडी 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 लग्न होणार आहे, आता झोपणं आहेच आहे, झोपू.
करू द्या जराशी मजा मस्ती करू द्या, यादगार राहते. केली होती बघ, फुल मजा केली होती आम्ही लग्नामध्ये अशी.
नाही तसं नाही म्हणत, आमचं म्हणणं तसं नाही आहे रंजना, करा मजा मस्ती करा पण टाईम पाहून. मग तुम्ही आता बारा दोन वाजेपर्यंत मजा मस्तीच करत राहशील तर मग सकाळी उठायला वेळ होईन, उशीर होईन, तर मग वरात येऊन जाईन, मग आपलंच वाचा राहीन. हं? म्हणून त्याच्यासाठी होय घाई करणं सुरू आहे, नाही तर काही नाही. करा ना, रातभरही करा तर चालते.
आणि हे बाई रंजनाबाई, एक आपला नियम आहे, अकराचं लगन अकरालेच लागलं पाहिजे, एकही मिनिट इकडे तिकडे झाला नाही पाहिजे. जसं पत्रिकात लिहिलं आहे सकाळी अकरा वाजता लग्नाचा मुहूर्त, बस त्याच मुहूर्तात लग्न लागलं पाहिजे. नवरी मंडपात साडे दहा वाजता आलीच पाहिजे, कपडे घेऊन पाय धुवून वापस गेलीच पाहिजे, तयारी करून अकरा वाजता आलीच पाहिजे मंडपात. अकरा वाजता लग्नाची सुरुवात झालीच पाहिजे, असं आपलं धोरण आहे बाई. म्हणून तुम्हाला घाई करणं सुरू आहे, नाही तर करा ना तुम्ही, तुम्ही रातभरही मजा मस्ती करा, काही फरक नाही पडत, पण आपला टायमिंग चुकला नाही पाहिजे एवढं.
हो ते तर आहे भाऊ, टाइम तर नाही चुकवत, आपला टाइम तर चुकणार नाही म्हणा, पण तुम्ही एक वेळा तिकडे पोरवाल्याले फोन करून टच करा का वरात गावामध्ये आपल्या दरवाजात दहा वाजता वरात आलीच पाहिजे, नाही तर पोरावाले हा नाचत राहते कुदत राहते तीन तीन चार चार वाजेपर्यंत नाचतच राहते डीजे लावून ना, असं नाही झालं पाहिजे. आपण तयार राहतो तेच तयार नाही राहत, मग लग्न कसं लागत मग वेळेवर. म्हणून तुम्ही एक वेळा फोन करा तिकडे आणि एक वेळा तिकडे आठवण देऊन द्या का तुम्ही दहा वाजता आलेच पाहिजे.
बरोबर बरोबर बाई रंजनाबाई, तू एकदम बरोबर बोलली. त्याला फोन करून टच करावंच लागन, तेव्हा तर ते घाई करतील, नाही तर आपणही फोन आपण इकडे तयार राहून थेच येणार नाही तर मग वेळाचा वेळ बेकार होतेच होतेच. तो नाना नाना कुठं गेला, त्याच्याच हातानं फोन करायला लावतो.
हो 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 तुम्ही फोन नको करा, यायच्या हातानं फोन करायला लावा आणि सांगून द्या तसं दहा वाजता आलेच पाहिजे, अशी स्ट्रिक स्ट्रिक वॉर्निंग द्या त्याला, स्ट्रिक वॉर्निंग द्या, दहा वाजता आलेच पाहिजे.
हो आपली नवरी बी मग दहा वाजता तयार राहिलीच पाहिजे रंजना, नाही तर ते येऊन जाते ना आपलंच व्हायचं राहीन घुसूड घुसूड. नवरीचं झालं तर तुझे व्हायचं राहीन, असं झालं नाही पाहिजे. आपली नवरी नऊ वाजता तयार राहिलीच पाहिजे. हं?
हो एकदम बाई, तू फिकरच करू नको. आपले पाहुणेच किती काय, पन्नासही नव्हतं ना, दहा बाराही नव्हतं, दहा बारा आपण पाहुणे हो. उठल्याबरोबर आंघोळा करून घ्या, नाश्त्या फास्त्या तर झंझटच नको ठेव जा, हा पटापट आंघोळा करून तयार होऊन जा, मी नवरीला तयार करून देतो बातच. जा बरं तुम्ही भाऊ जा, तुम्ही यायच्या हातानं फोन करायला लावून द्या तिकडे, कडक इन्स्ट्रक्शन देवायला लावा, कडक एकदम.
हो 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 बाई, आता तुम्ही बी पटपट जेवा, आम्हाला जेवण जेवण देऊन द्या, भूक लागली, आणि झोपून जा.
हो तुम्ही फोन करायला लावा ना, अंदर येऊन जा, जेवून घ्या, किती माणसं आहेत सगळे घेऊन या, आणि एक खट्टे देतो वाढून बाया बायाले माणसाले सगळे.
हो पाहतो मी त्याला, असून तिकडेच तो.
बस बाई जमलं, आता टेन्शन नाही ना?
नाही नाही तसं काही टेन्शन नाही.
अरे बापू, मा बापू बी माझ्या बहीण राहून पाहून घरातच जाते, काय गाडला आहे घरामध्ये त्याची बहीण तर.
बापू ते हिशोब हिशोब पाहून द्या बरं, ते मंडप भांडे आले आहे त्याचा हिशोब. अरे नाना मी काय म्हणतो, माया ऐक पहिले, ते राहू दे, ते थांबते ते आता अर्धा घंटा एक घंटा थांबते ते, माया ऐक पहिले. बोला आता तुमचंच काय ऐकून राहिलो, माय काय ऐकता तुम्ही? मीच तुमचं ऐकतो, बोला काय म्हणता तो. नाना थांब ना, तुझे बी ऐकतो मी, माया ऐक पहिले, माया गरजेचा. हा हो तुमचंच गरजेचं आहे, माया तर गरजेचंच नाही. मी इकडे तिकडे फिरून राहिलो, आलो तेव्हा तर हे सेटिंग लावतो ते सेटिंग लावतो तरी माया गरजेचंच नाही, तुमचंच गरजेचं आहे. बोला तुम्हीच बोला. अट माझी तर नाना तू कधी डोकसं ठिकाणावर ठेव, हो चिडचिड होऊ नको. चिडचिड नाही होईन तर काय होईन बाप्पू, सगळे एकाच माणसाच्या मथ्या मथ्यावर, सगळे एकाच माणसाच्या माथ्यावर. तिकडे तो मंडपवाला आला तो बोंबलून राहिला हिशोब हिशोब हिशोब, तिकडे तो भांडेवाला आला तो बोंबलून राहिला मोजा मोजा मोजा, आणि तुम्ही आपले रम पाहून घरातच बसून राहिले, रम पाहून घरातच बसून राहिले. अरे बुवा नाना मी घरात नाही बसून राहिलो बुवा, आज मध्ये काम होतं थोडंसं म्हणून गेलो होतो. तर ते रंजना हळद लावायला फिरली, मला हळद लावायला लागली, ते समजावलं पटपट जेवण खावणं करून झोपा म्हणून. हो झालं ना समजाव समजाव तुमचं करून. आता तिकडे चला, ते मंडपाचं काय आहे काय म्हणते तो, काय हिशोब म्हणते त्याला म्हणलं माय भिन तू उद्या मंडप काढल्यावर तू हिशोब घे म्हटलं तर नाही म्हणे याची भय तो नाही म्हणते तो, तो म्हणते आताच हिशोब पाहिजे म्हणे, लागन तर पैसे तुम्ही मग द्यायचा, पण हिशोब आताच क्लिअर पाहिजे म्हणते, मग झंझट टोपो म्हणते, असा माय भिन तो बोलून राहिला. तर त्याचा पहिले हिशोब करा काय आहे ते, ॲडव्हान्स बी पाहिजे म्हणते त्याला, ॲडव्हान्स देऊन द्या. ॲडव्हान्स तर दिलो का नाना, दिलो, जेव्हा सांगायला गेलो तेव्हा तर ॲडव्हान्स दिलो त्याला. हिशोब आता ते राहिलो बा आता करा फक्त दोन तीन पाल पडदे जास्त आणले असेल काय आणले असेल त्याचा हिशोब म्हणत असेल माय भिंत तो, राहू दे त्याला बसू दे अर्धा घंटा आहेच बसते आता रातच्यानं कुठं जाते तो. तर माय ऐक पहिले. हा सांगा तुमचं ऐकतो आता, बोला काय म्हणता तुम्ही. तो हे पाहिजे ना, तू असं कर, तू कनी पोरावाल्याले फोन लाव, पोरावाल्याले फोन लाव आणि तेले म्हण. तर पोरावाल्याले कायले तुम्ही फोन लावता बापू, येतील ना ते टायमावर येतील ते, आपले फक्त तयारी करून ठेवा तुम्ही, आपले मंडप गिंडप घालून तयार असला म्हणजे ते कधीच आई येऊ ना, आले का पट्टकन लगन लावून देवाचं. कधीच आई म्हणजे काय दोन वाजता तीन वाजता आले तर चालते काय? तसं नाही म्हणत मी, कधीच आई असं नाही, तू त्याला फोन कर, कडक कडक इन्स्ट्रक्शन दे, बिलकुल एकदम कडक आवाजात बोल का उद्या दहा वाजता तुमची वरात नवरदेव दाठ्यावर आलाच पाहिजे, आपल्या मंडपाच्या दाठ्यावर नवरदेव त्याचा आलाच पाहिजे, अकरा वाजता तो अकरा वाजता लगन लागलंच पाहिजे, असं कडक इन्स्ट्रक्शन दे तू त्याला फोन करून, तेव्हा तर ते येतील, नाही तर येते तारा म्हणून तीन वाजता चार वाजता पाच वाजता सहा वाजता लगन लावते. तसं झालं नाही पाहिजे आपल्यामध्ये, आता सांगतो टाईमावर लगन लागलं पाहिजे, टाईम बस. फोन करतो आता, मी जास्त बोलत नाही, तू फोन करतो येईल आणि दे सांगून कडक एकदम कडक आवाजात सांग. ठीक आहे ना बापू, करतो मी फोन, देतो सांगून, तुम्ही जा पा तिकडे, तुम्ही तिकडे जा आणि ते मंडपवाल्याले काय आहे त्याला शांत करा, लय माझ्या डोक्यावर टोचे मारले त्यानं, जा तुम्ही आता. जातो मी करतो पाहतो त्याला, तू कर ना फोन कर ना, तू ना माझ्यासमोरच फोन करणं बोलणं. हा त्याची बहीण तर मा बापू बी लय जिंदेला आहे.
सांगितलं बरोबर गाड्यावाल्याले आठ वाजता आठ वाजता आपल्या घरी आल्या पाहिजे गाड्या सगळ्या नवरदेवाची सहित तो पुऱ्या वरातीच्या गाड्या आठ वाजता आल्याच पाहिजे घरी, असं सांगितलं ना बरोबर? हो हो आठ साडेसात वाजता सांगितलं मी ते, मग येता येता वाजते येतं आठ. हा हे काम बरं केलं मोहन, साडेसात वाजता सांगितलं, आपल्या टाईमच्या पहिले सांगून दिलं बरोबर टाईमवर पोचते, ते बरं केलं. बरं ठीक आहे, मग बाकीचं सगळं सगळं बँडबाजा वगैरे बँडबाजाची गाडी सोबतच येते का ते बादमध्ये येईन? ते बी सोबतच सांगितलं बाबा साडेसात वाजता यावचं म्हटलं, नायनोरापासून तर आपलं तिथं लगन लागन पर्यंत सांगितलं. हां ठीक आहे चाल. हॅलो हॅलो भाऊ, मी नाना बोलून राहिलो, मामा मामा नाना मामा बोलून राहिलो मी. हम्म, हम्म, बोला बोला नाना भाऊ. अरे भाऊ मी काय म्हणतो का या बा आपल्या पत्रिकेमध्ये काय लिहिली आहे आपली लग्नाची वेळ आहे अकरा वाजून तीस मिनिट नाही का, तर बरोबर वेळेवर लग्न लागलंच पाहिजे असे माय बाप्पू म्हणतात. बरोबर आहे ना नाना भाऊ, बरोबर आहे, माये तेच म्हणणं आहे. हो तुमचं इथेच म्हणणं आहे ना, आमचं इथेच म्हणणं आहे, म्हणून वरात आमच्या मंडपाच्या दठ्यावर दहा वाजता आलीच पाहिजे, तुमची वरात दहा वाजता आलीच पाहिजे. हा तेव्हा तर लग्न वेळेवर लागन, नाही तर तुम्ही म्हणाल का आम्ही अकरा वाजता येतो, आम्ही साडे अकरा वाजता येतो, लग्न वेळेवरच लागलं पाहिजे, तसं जमन नाही ना मग. हं? हो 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 ठीक आहे ना, आम्ही आम्ही पोचतोच ना बरोबर दहा वाजताच पोचतो आम्ही तिथं, तुमची तयारी ठेवजा फक्त, नाही तर असं नको व्हायला की आम्ही येऊन बसून जाऊ, आम्हाला जाणोशावर बसून ठेवान आणि बस तुमची तयारी बाकीच राहीन, मग भटजी नाही आला मग ब्राह्मण नाही आला, हे नाही आलं, ते नाही आलं, हे चालणार नाही. आम्ही वेळेवर तो तुम्ही वेळेवरच राहिले पाहिजे. हो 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 आम्ही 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 बरोबर वेळेवरच राहतो, तुम्ही फक्त वेळेवर या म्हणजे झालं, कारण तुम्हाला यावं लागते, आम्हाला इथंच आम्ही इथं जाऊ, आम्ही तयारी करून टणान राहतो, तुम्ही या फक्त. गाडी घोडीचा टाईम राहते, गाडी घोडीचा समय राहते, तर म्हणून म्हणतो थोडासा वेळेच्या पहिलेच निघा, तर तुम्हाला नाचणं कुदणंही होईल आणि वेळेवर पोहोचणंही होईल. हो हो नाना भाऊ नाना भाऊ ते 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 आमच्यावर सोडा. आ, दोन पोराचे लग्न केले म्या, हे तिसरं होय, पहिलं नाही होय, तर म्या दोन्ही पोराचे लग्न केले, वेळेवरच लग्न लावले, हेही लग्न वेळेवरच लग्न, तर ते चिंता तुम्ही करूच नका नाना भाऊ. आणि भाऊले बी सांगून द्या का आपण अनुभवी माणूस आहोत. हो हो बरं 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 भाऊ, मी तर सांगतच होतो बा मा बापूले, पण मा बापू नाही ऐकत ना, मा बापूचं पहिलं होईल काय, मा बापूले मोठे असे होत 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 होते मा बापू, दहा वेळा घरात जाते बाहेर येते, त्याला काही समजूनच राहिलं नाही. नाही नाही तसं काही नाही, तसं काही नाही, त्याचं समजू शकतो मी. तर माया तर मी दोन दोन पोराचे लग्न केले, त्याची पोरगी पहिलीच आहे, तर ठीक आहे, आम्ही तुम्ही सांगून द्या तुमच्या बाप्पूजीले, तुमच्या बाप्पूले का तुम्ही वेळेवर राहायचा फक्त, आम्ही वेळेवर पोचतो बरोबर. हं? चला ठीक आहे, ठेवू का? हो हो बापू ठीक आहे, मग चला ठेवतो. ठेवा. हो.
मला शिकवते माय भिंत मोहन पोरात पोरीचा मामा मला शिकवते. असेच केले का मी पोराचे दोन दोन पोराचे लग्न असेच केले का मी? मला शिकवते टाईमवर लग्न लागलं पाहिजे. हम्म जाऊ द्या ना बाबा, राहू द्या ना आता, तेले नाही माहीत म्हणून तुम्हाला सांगते ते. बरं चला आपण आपण तयारीत राहू आपण आपल्या. चला भूक लागली असेल चला जेवून घ्या. हो जेवून तर घेऊ आता, बा बाई- बायाला सांगून दे बरं जाऊन पहिले. तेले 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 सांग पहिले कडक झोपून जा म्हणा, जेवण खाऊन करून झोपा म्हणा. मग त्याचं वाचा राहते माझ्या भिंत. हां तयारच करत राहते त्याले जाय तू अंदर जाय त्याला सांगून दे पटकन हे सगळं. साडेसात सात वाजता तयाऱ्या सगळ्याच्या झाल्या पाहिजे सांगून दे त्याला जाऊन. हो, तुम्ही शांत राहा बाबा, तुम्ही शांत राहा, मी सांगतो मी सांगतो त्याले सगळ्याले सांगतो मी, बरोबर करतो. सात वाजता तयार राहा म्हणून. हो.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे ये जो खरं ना कायले बोलावता बाई मला काय भारी आहे का मी पोरगी तुमच्या घरी पाठवून? काऊन व काऊन अशी बोलतो तू? भारी ना हलकी काय पाहूनपणा येणार नाही का? त्याच्या घरी नाही येईन तर कुठं जाईन ते? हो सांगितलं सगळं सांगितलं तिनं मला. आली होती दहा बारा दिवस राहिली त्या घरी तर अं, भाऊ केव केवढा चिडचिड करत होता म्हणे, नसनस करत होता म्हणे. हम्म, त्या भाऊले काय मॅट आहे, दिमाग नसल्यावानी काम करते. आता मा- मी होय ना, मी करू का चिडचिड? मी नाही करू ना. त्याच्या त्याच्या काय कानीमानी नाही धरायचं, आपलं पाठवून देतो तिले सुट्ट्या लागल्या म्हणजे चांगली राहते माघारी. बरं बिंदू सगळं भरलं ना सगळं याच्यामध्ये, चप्पल गिप्पल ते सिंदूर गिंदूर अन घेणे घेणे कुठं ठेवले?
गेणे बी याच्यातच ठेवले ना त्या बाई, एका पुडक्यात बांधून याच्यातच बॅगमध्येच ठेवले.
अहो मॅट बाई याच्यात कायले ठेवले गहने तू ना? तर ये बॅग कुठे ठेवली, काही कोण काढलं गिळलं कसं नाही समजत हो बाई बिंदू तुले. तरी मी म्हणतच होती बिंदू ताईले का तुम्ही गहने याच्यात नको ठेवा, तुम्ही ते एका अ, मस्त पाकिटमध्ये बांधून असं तुमच्या बँकेत ठेवा असे म्हणतच होते मी यायले. ऐकतच नाही बिंदू ताई. अहो नाही राहू दे म्हणते, बॅगमध्येच राहू दे म्हणे. काय बिंदू अशानं कसं जमून व? काय झालं बिंदू? काही नाही गहने पोरीचं मंगळसूत्र की कानातले गिनातले मी बिंदू ताईले म्हटलं जवळ ठेवा, तर त्यानं ह्याच बॅगमध्ये साडी सगळं चपला गिपला याच्यात आहेत याच्यातच ठेवलं म्हणून आत्याबाई बोलून राहिले. हो ना बाई कसं समजत नाही बिंदुले, याच्यातच दिलं ठेवून. हो बिंदू नाही ते मंगळसूत्र की घेणे जवळ ठेवा लागते ते, ते बॅग कोणापाशी गेली कुठं काय ते माहीत नाही पडणार.
हम्म माया म्हणाले आता बॅग कुठं जाते म्हटलं, आता बॅग तर आपल्याच पाशी राहीन का नाही, तर राहते म्हटलं त्याच्या सेफ्टी अलग अलग ठेवल्यापेक्षा अजून आठवण नाही राहणार म्हटलं जायच्या टायमाले, म्हणून मी त्याच्यातच ठेवून दिलं.
नाही नाही आता तर राहू दे, मग जावाच्या वेळेस लागन तर जवळ घेऊन घे जा कोणी बी.
हो ना तसंच तर म्हणतो. तू तर उन्हाळ्यात आली होती तवाची तर आलीच नाही हो. हा येत जाय ना काय हो बापा, हा मोठी बहीण असून येत नाही मा घरी काही नाही. मी जेव काय तू नाही येत, मी तरी आली उन्हाळ्यात, मा बुडा त्या भाऊजी एकटाच होता, हा तरी बी मी त्या घरी एक महिना राहिली, पापडं कुरड्या करून दिली. आणि तू तू तर येतच नाही.
मला कुठं जायला भेटते हो, आम्हाला फटकाल नाही भेटत ना, आणि त्या जवळचं राहते मग खावाचा वाखा. हा भाऊजीनं भाऊजीसाठी सून होती करून दे असं.
गोष्टी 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 कधी सरण गोष्टी. चला चला पटकन वाढणं करा, स्वयंपाक झालाच असून वाढणं करा, जेव्हा खावा ना झोपा पटकन. हो तिकून फोन आला होता, आताच फोन आला होता तिकून, कडक बोलले ते लोक का आठ दहा वाजता वरात गेलीच पाहिजे म्हणते त्याच्या घरी, त्याच्या मंडपात. तशानुसार आपल्याला चाला लागन.
अमाय बाई, हो काय रे मोहन, माय फोन आलता का त्याचा? कोणाचा रे? पोरीच्या बापाचा?
नाही नाही, पुरीच्या मामाचा, पुरीच्या मामाचा फोन आलता, कडक बोलला माहिती. हा तर दहा वाजता पोहोचलेच पाहिजे म्हणे तुम्ही, साडे अकरा वाजता लग्न लागलंच पाहिजे म्हणे.
हो काय, जास्तच दिसते मग तो पोरीचा मामा.
जास्तच काय आई, बरोबर आहे ना त्याचं, बरोबर नाही का? तर माय लग्न बरोबर वेळेवर लागलो, मदनचंही वेळेवर लागलो. हा तर हे आपल्याला वेळेवरच लावायचं आहे ना, तो म्हणून म्हणतो लवकर लवकर जेवण खावणं उरकावा आणि पटकन झोपा. मग सकाळी सात वाजता सगळ्या जणी तयार झाल्या पाहिजे, सगळे लोक सात वाजता तयार राहिले पाहिजे. साडेसात वाजता आपल्या गाड्या येते, आठ वाजता आपल्या गाड्या इथून निघाल्या पाहिजे, असं ह्यानुसार तुम्ही चला.
हो रे हो, बरोबर आहे. अं, बरं आता अ, आ- तो बाप कुठं गेला? त्या बाबा आणि बाकीचे पाहुणे माणसं लोक आणि ते मदन मोहन हे कुठं गेले? तू तो आहे मोहन, मदन कुठं गेला?
हाय हाय पाहुणे हाय, सगळे हाय, मदनी आहे आणि आपलं सगळेच आहे. तुम्ही वाढ वाढा, तुम्ही सगळे आवाज दे तुम्ही आणि पटकन झोपा.
हो दे दे आवाज दे, जा सगळ्याला आवाज दे.
अहो म, ऐका थोडंसं.
हम्म, काय म्हणतो बोल.
म्हणतो का सगळ्यासाठी गजरे गजरे सांगून दे जा बरं सगळ्यासाठी. हां सकाळी सहा वाजता अं, घेऊन ये जा जाऊन.
हो बिंदू सांगितले, गजरे गिजरे सांगितले मी, हा सगळे सांगितलं मी. तो मदन जाईन सकाळी आणि घेऊन येईन गजरे हारो ते सगळे एकखट्टे तो घेऊन येईन.
हो बरं, तेच म्हणलं होतं मी.
जाय बरं पटकन, जाय बरं, बसव बरं सगळ्या माणसाईले बसव बरं जेवाले.
हो आई ठीक आहे, वाडा वाडा वाढणं सुरू करा तुम्ही.
घ्या बरं हो बायानो, उठा बरं, अ, गोष्टी करत नको बसा, उठा पटकन जेवून घ्या आणि झोपा. मग म्हणा झोप नाही गेली, झोप नाही गेली, चक्र येऊ येऊ पडन मग. घ्या घ्या, उठा उठा पटकन.